Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा. नमस्कार मित्रांनो, CIB न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपल्या सर्वांना माहीतच आहे, विमल गुटखा याने कर्करोग, कॅन्सर असे रोग होतात व आत्ता सध्याला महाराष्ट्राचा प्रश्न असा आहे की तरुण पिढी मोठ्या प्रमाणे ह्याचं सेवन करत आहे. यासाठी CIB न्यूजच्या माध्यमातून निदर्शनामधून आणून द्यायचा प्रयत्न करतोय पोलिसांना की विमल गुटखा कसे ओपन पेसवरती विकले जातात व तेही बिंदासपणे. आशीर्वाद कोणाचा? आता ह्या व्यक्तीला पहा. आम्ही ज्यावेळेस हे सर्व पाहिले त्यावेळेस पोलिसांना फोन करणार होतो, परंतु ह्या व्यक्तीने पोलिसांना कॉल केला. म्हणजे ह्याची दादागिरी किती! ज्या गोष्टीवरती बॅन आहे, जे विकू नाही शकत, त्याच्यासाठी पोलीस प्रशासन या व्यक्तीला समर्थन देत आहे. याचं कारण काय? पोलिसांच्या नावाची खराबी किंवा पोलीस प्रशासनाचे नाव खराब करण्याचा प्रयत्न होतोय. यासाठी जास्तीत जास्त प्रशासनाला विनंती आहे की अंमली पदार्थ विमल गुटखा जिथेही विकत असेल त्याच्यावरती कारवाई करण्यात यावी. विकतोय आणि त्याच्या आतमध्ये जे समोरचं आहे पूर्ण विमल वगैरे ते सर्व पाकिट वगैरे खाली पडलेले असतात. आपण त्यांना समजवतोय की हे सर्व गोष्टी तुम्ही करू नका. हं? हे काय तो हे बघा, बोला त्यासोबत ले बोल.
हॅलो, हा साहेब. हॅलो, हा, मग तेच तर तुम्ही नाव सांगा ना त्यांना, पोलीस कोण आहेत बोलतात ते, कोण पोलीस आहेत तुम्ही?
हॅलो, पोलीसचा विषय नाही, CIBचा विषय आहे, पत्रकार आहे.
तेच विचारतात का कोण आहेत पोलीस?
ते खोटं आपल्याला सांगतात, खोटं आपल्याला सांगतात.
अहो, तुम्ही नाव सांगा ना तुम्ही कुठून आले ते त्यांना, ते साहेबाला नाव सांगा ना तुम्ही.
हॅलो. एक काम करा, त्यांनाच घेऊन येतो आम्ही, चला.
Audio Jungle.
CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.